Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. टी ई टी फॉर्म भरत असताना अनेक जणांना थोड्याशा वेगवेगळ्या अडचणी आहेत. म्हणजे कुठला उमेदवार हा कुठल्या टी ई टीसाठी पात्र आहे, टी ई टी कोणी द्यायची, या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. यामधले जवळपास बरीच जे डाऊट्स आहेत ते डाऊट्स तुमचे क्लिअर होतील आणि या व्यतिरिक्त या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुमचे डाऊट क्लिअर नाही झाले तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेसेज टाकू शकता, त्यावरती सुद्धा उत्तर देण्याचा प्रयत्न मी करेल. अनेकांना फॉर्म भरत असताना म्हणजे जे क्वालिफिकेशन आहे त्या क्वालिफिकेशननुसार कुठली टी ई टी कोणी द्यायची यामध्ये सर्व विस्तृतपणे माहिती आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. सर्वात पहिलं, ज्याचं शिक्षण बारावी प्लस डी एड झालेला आहे तो उमेदवार टी ई टीचा पहिला पेपर त्या ठिकाणी त्याला देता येऊ शकतो आणि तो त्यांनी दिल्यानंतरच त्याला पुढची टेट परीक्षा देता येईल. म्हणजे त्याला टी ई टी पास होणं हे टेट जर टी आय टी द्यायची असेल तर त्याला कंपल्सरी आहे, डी एड व बारावी असेल तर. यापुढे जाऊन जर त्या उमेदवाराचं ग्रॅज्युएशन प्लस डी एड असेल तर असे उमेदवार हे टी ई टीचे दोन्ही पेपर देऊ शकतात, कारण ते एक ते सातसाठी पात्र असतात. त्यांचं ग्रॅज्युएशन आणि बारावी म्हणजे ग्रॅज्युएशन कुठल्याही स्ट्रीममध्ये असू द्या तर ते उमेदवार हे दोन्ही पेपर त्या ठिकाणी देऊ शकतात, कारण सिलेक्शन होत असताना एक ते पाचसाठी पहिला पेपर आणि सहा ते आठसाठी हा दुसरा पेपर लागतो. तर बी ए असल्यामुळं किंवा ग्रॅ पदवी असल्यामुळं B S C B com असल्यामुळं तो सहा ते सात, सहा आणि सात या वर्गासाठी पात्र ठरतो. त्यामुळं त्याचं सिलेक्शन हे सहा सात या वर्गावरती सुद्धा होऊ शकतं. त्यामुळं पदवी आणि बा डी एड असेल तर तो त्याला दोन्ही पेपर त्या ठिकाणी देता येतील. त्यानंतर एखाद्या उमेदवारांचं बी एड आणि ग्रॅज्युएशन असेल, ग्रॅज्युएशन कुठल्याही स्ट्रीममध्ये असू द्या, तर असे उमेदवार हा फक्त सेकंड पेपर देऊ शकतात. पहिला पेपर त्यांनी भरायचा नाही, पहिला पेपर त्यांना देता येणार नाही, कारण मागे एन सी टीनं जो नियम केलेला होता की बी एड असेल तर तो एक ते पाचला पात्र नाही, त्यामुळं तो देऊ शकतो असं काही नाही की तो जनरल फक्त आपल्याला पेपर द्यायचा म्हणून देऊ शकतो, पण तो पात्र नाही आहे एक ते पाचला, त्यामुळं ते पात्र जरी झालं तर त्याचा उपयोग होणार नाही. त्यामुळं असे उमेदवार हे सहावी ते दहावीपर्यंत पात्र असतात, म्हणजे पदवी आणि बी एड असेल तर ते सहा आणि सहावी ते दहावीपर्यंत पात्र असतात जर त्यांचा सेकंड पेपर पास असेल तर. आणि जर सेकंड पेपर पास नसेल तर ते उमेदवार फक्त दोन वर्गासाठी पात्र असतात, नऊ आणि दहासाठी.
एखाद्या उमेदवारांचं बी एड झालं आहे, म्हणजे post graduation plus B Ed झालेलं आहे, तर असे उमेदवार हे सहावी ते बारावीपर्यंत पात्र असतात. असे उमेदवारां अश अशा उमेदवारांना सेकंड टी ई टी जे आहे ती टी ई टी तुम्ही पेपर देऊ शकतात. सेकंड पेपर जर पास असाल तर तुम्ही सहा ते बारापर्यंत क्वालिफाईड आहात आणि जर तुमचं टी ई टी पास नसाल तर असे उमेदवार हे नऊ, दहा, अकरा, बारा म्हणजे नववी ते बारावीपर्यंत पात्र आहेत. म्हणजे ज्याचं post graduation plus B Ed असेल तर अशा उमेदवारांचं. ज्या उमेदवारांचं D Ed plus B Ed आणि पोस्ट ग्रॅज्युएशन असेल असे उमेदवार हे एक ते बारापर्यंत पात्र आहेत. अशा उमेदवारांना दोन्ही टी ई टी त्या ठिकाणी क्वालिफाईड कराय म्हणजे दोन्ही क्वालिफाईड असायला हवी. ज्याला प्राथमिकला जायचं असेल तर प्रथम पेपर, माध्यमिकला जायचं, उच्च प्राथमिकला जायचं असेल तर सेकंड पेपर आणि ज्युनियरला वगैरे जायचं असेल तर त्या ठिकाणी आवश्यकता नाही, त्यामुळे तो जाऊ शकतो. त्यामुळं पहिली ते आठवीपर्यंत लागायचं असेल तर तो दोन्ही पेपर पास असणं महत्त्वाचं आहे. यामध्ये आणखीन काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते लक्षात घ्या की जर एखाद्या उमेदवाराचं शिक्षण हे आर्टमध्ये आहे, म्हणजे स्ट्रीम त्याचे आर्ट आहे आणि तो बी एड आणि त्याचं बी ए झालेला आहे, तर अशा उमेदवाराला second T E T pass असणं अनिवार्य आहेच आहे किंवा त्याला करायचीच आहे. पण असं तुम्ही टी ई टी निवडत असताना त्यामध्ये जसं सोशल सायन्स आणि गणित आणि विज्ञान असते, तर तुम्ही गणित आणि विज्ञानसुद्धा घेऊ शकतात. जर तुमचं सोशल सायन्स असेल म्हणजे बी ए असेल तर तुम्ही गणित आणि विज्ञानचे पेपर देऊ पात्र जरी असाल तर ते कन्सिडर केला जातो. म्हणजे जर तुम्ही सोशल सायन्स तर सोशल सायन्सच द्यायचा आहे कारण तो सोपा असतो. जर एखादा आर्टचा कॅन्डिडेट असेल तर त्याला सायन्स आणि गणि गणित आणि विज्ञानचा पेपर अवघड जाणारच, पण चुकून एखाद्याला जर तो पेपर पास केला तर तो त्या ठिकाणी पात्र ठरतो. परंतु एखाद्या उमेदवाराचं सायन्स झालेलं आहे आणि बी एड आणि सायन्स आहे, परंतु सेकंड पेपर निवडताना त्यांनी चुकून जर सोशल सायन्सची टी ई टी पास झाले तर असे उमेदवार हे सहा ते आठसाठी पात्र नाहीत. म्हणजे मॅथ सायन्स ज्याचं बी एस सी झालेलं आहे अशा उमेदवारांना सोशल सायन्सची टी ई टी ही ॲप्लिकेबल नाही आहे, त्यांना ती देता येणार नाही, दिली तरी ते पात्र नाहीत. परंतु आर्टचा उमेदवार असेल आणि त्यानं जर मॅथ्स सायन्स पास केले असेल तर तो उमेदवार सोशल सायन्ससाठी तो सहा ते आठचं त्याला पकडला जाऊ शकतो. नाही तर तो असं म्हणेल की मी मॅथ्स सायन्सची पास आहे तर मला सहा ते आठ मॅथ्स सायन्ससाठी मी क्वालिफाय का, तर नाही, तुम्ही सोशल सायन्ससाठीच क्वालिफाय, फक्त तुमची मॅथ्स सायन्सची जी टी ई टी आहे ती पकडल्या जाते आणि जर आर्ट म्हणजे सायन्स असेल तर सोशल सायन्सची त्यांची पकडल्या जात नाही, एवढाच फरक त्यामध्ये आहे. आता ज्यांचं एम कॉम बी कॉम झालेलं आहे म्हणजे जे कॉमर्सच्या कॉमर्स साईडच्या आहेत. बरं, कॉमर्स साईडच्या उमेदवारांना अनेकांना प्रश्न पडतो की आम्ही सोशल सायन्सची द्यावं की गणित आणि विज्ञानची टी ई टी द्यावं. तर तुमचे जे सहा ते आठसाठी जे विषय आहेत ते विषय अजून म्हणजे पकडले गेलेले नाही आहेत अभ्यासक्रमामध्ये, त्यामुळं सहा ते आठसाठी तुमची निवड होत नाही. म्हणजे बी कॉम जर असेल तर सहा ते आठला विषयच नाही आहेत बी कॉमचे, त्यामुळं त्यांची निवड जरी पास असले तरी होत नाही. परंतु भविष्यामध्ये जर एखादा सब्जेक्ट हा पकडला गेला तर तो गणितसाठी पकडला जाईल. त्यामुळं अशा उमेदवारांनी जर सेकंड पेपर दिला तर त्यांनी टी ई टी निवडत असताना गणित आणि विज्ञानची त्या ठिकाणी द्यावी. त्याचं कारण असं की ती उद्या सोशल सायन्सची जरी तुम्हाला एखादा विषय सोशल सोशल सायन्सला जर पकडला गेला, समाजशास्त्राला जर पकडला गेला तर ही गणित आणि विज्ञानची टी ई टी ही त्या ठिकाणी ॲप्लिकेबल आहे, ती तुम्ही देऊ शकता, म्हणजे ती त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाते. परंतु सोशल सायन्स दिल्याने जर गणित तुम्हाला एखादा पेपरला ॲप्लिकेबल केलं तर तुम्हाला ती पकडल्या जाणार नाही. त्यामुळे बी कॉमचे उमेदवार असेल आणि त्यांना जर फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी विज्ञान आणि गणितचा पेपर त्या ठिकाणी द्यावा, तो त्या ठिकाणी पकडल्या जाईल. हे जे डाऊट्स होते हे अनेक वेळेला मुलं या डाऊट संदर्भामध्ये विचारत होते. त्यामध्ये आणखीन आहे की आणखी मी बऱ्याच जणांचं बघतोय ज्यांचं बी एड झालेलं आहे, असे उमेदवार म्हणतात की आम्हाला टी ई टीची गरज नाही. बरोबर आहे, टी ई टीची गरज नाही, पण लक्षात घ्या की नऊ ते बाराच्या ज्या जागा आहेत ह्या जागा कमी प्रमाणात असतात आणि प्राथमिक माध्यमिकच्या जर जागा मॅथ्स सायन्सच्या जर आपण बघितलं सहा ते आठच्या भरपूर जागा आहेत, कमी मार्क्सवाले उमेदवार लागले आणि भविष्यामध्ये सुद्धा जागा ज्या आहेत त्या जागा चांगल्या प्रमाणामध्ये येतील. त्यामुळं बी एडचे उमेदवार असतील त्यांना आवर्जून सांगू इच्छितो की तुम्ही टी ई टी ही द्या, सेकंड पेपर बी एड असेल तर द्या म्हणजे द्या, कारण जागा जास्त आहेत आणि तुमची संभावना त्या ठिकाणी जास्त आहे. त्यामुळं बी एडवाल्यांनी असं म्हणू नये की आम्ही त्या ठिकाणी नाही दिली तरी चालतं, पण सहा ते आठला तुम्ही उमेदवारांनी ते पेपर द्यायला पाहिजे सहा ते आठचा. त्यानंतर आता एक मोठा गोंधळ निर्माण झालेला आहे, तो गोंधळ आहे टी ई टीचे माध्यम निवडत असताना अनेक उमेदवार हिंदी माध्यम निवडत आहेत. याचं कारण असं आहे की इंग्रजी जो पेपर आहे तो इंग्रजीचा पेपर म्हणजे त्या त्या ठिकाणी स्किप होतो आणि पहिली लँग्वेज हिंदी आणि दुसरी मराठी होते. तर या संदर्भात परीक्षा परिषदेसोबत माझं सहाय्यक आयुक्तांसोबत बोलणं झालं, जवळपास बावीस मिनटं याच्यासोबत सगळे नियमाबाबत चर्चा केली, त्यांना बोललो आहे. पण हा विषय थोडासा कॉम्प्लिकेटेड आहे. याचं कारण असं की जी आरमध्ये स्पष्टपणे असं काही नमूद केलेलं नाही आहे, कारण ही पात्रता परीक्षा आहे, त्यामुळं असं कुठलं मार्गदर्शन त्यांनाही पा प्राप्त नाही आहे. त्यामुळं याबाबतचं विस्तृत मार्गदर्शन आणि त्याबाबतची एक बैठक आम्ही त्यांच्यासोबत घेणार आहोत. त्यानंतर या मॅथ आणि म्हणजे हे जे विज्ञ हिंदी लँग्वेज माध्यम जे याबाबतची सविस्तर माहिती तुम्हाला एक दोन तीन दिवसामध्ये आम्ही देऊ. मी साहेबांशी बोललो आहे, अध्यक्षांशीही बोललो आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही त्याचे काय तुम्हाला म्हणायचं आहे, तुम्ही येऊन आपण चर्चा करूया, बैठक घेऊन मग त्यामध्ये निर्णय घेऊ. त्यामुळं याबाबतची माहिती जी आहे ती आमची बैठक झाल्यानंतर मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देईलच. पण या चॅनल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.